भारत हा जगातील सर्वात तरुण देश आहे, पण मागील काही वर्षांपासून भारतात बेरोजगारीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. सध्या लाखो तरुण शिक्षण पूर्ण करून नोकऱ्यांच्या शोधात आहेत, पण तरी देखील त्यांना अपेक्षित संधी मिळालेल्या नाहीत. यामुळे केवळ आर्थिकच नाही तर सामाजिक समस्याही उभ्या राहिल्या आहेत. मात्र केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलेली एक महत्त्वाची घोषणा परिस्थितीत बदल घडवू शकते असे सांगण्यात येत आहे. नेमके काय म्हणाले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी? कोणत्या क्षेत्रात तरुणांना नोकरीच्या संधी मिळणार आहेत? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंत्री नितीन गडकरी एका कार्यक्रमात म्हणाले की दोन हजार तीस पर्यंत इलेक्ट्रिक वाहन बाजारपेठ वीस लाख कोटी रुपयांवर पोहोचण्याचा अंदाज आहे. या माध्यमातून भारतात तब्बल पाच कोटी रोजगार निर्माण होणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तसेच भारताला सध्या एक लाख इलेक्ट्रिक बसेसची गरज आहे, पण आपल्या पायाभूत सुविधांमुळे ही क्षमता फक्त पन्नास हजार बसेसची आहे. गडकरींनी ऑटोमोबाईल कंपन्यांना गुणवत्तेशी तडजोड न करता उत्पादन वाढवण्याचे आवाहन यावेळी केले. पण हे एवढ्यावरच थांबत नाही. भारतात सध्या हरित ऊर्जा, वाहतूक क्रांती आणि तंत्रज्ञान यांचा संगम घडत आहे. या सगळ्याचा केंद्रबिंदू म्हणजे इलेक्ट्रिक वाहन उद्योग, एक क्रांती जी देशाचं आणि तरुणांचं भविष्य बदलणार आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यामुळेच तरुणांनो, मंत्री गडकरी म्हणाले तसे झाल्यास हा क्षण तुमचं भविष्य ठरवणारा आहे. इलेक्ट्रिक वाहन क्षेत्र केवळ भारताच्या विकासाचा भाग नाही, तर त्याच्या आत्मनिर्भरतेचा स्तंभ आहे. तुम्ही या क्रांतीचा भाग बनू शकता. तुम्हाला फक्त तुमची कौशल्य आणि तयारी योग्य दिशेने घडवायची आहे. तुम्हाला ईव्ही क्षेत्रातील या संधी कशा वाटतात? तुम्ही या क्रांतीचा भाग कसा बनाल? तुमचं मत कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अपडेट्ससाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.